जिगावमध्ये पण आम्ही मागणी करतोय निश्चितपणे माझा आग्रहच राहणार की जिगाव प्रकल्प हा लवकरात लवकर आपल्याला पुन्हा दोन वर्षात पहिल्या टप्प्याचं पाणी अडवण्याचं आहे एक लाख हेक्टरला आमच्या भागामध्ये पाणी मिळणार आहे त्याचे टेंडर सुद्धा पण पैसा लवकरात लवकर मिळावा त्यासाठी आमचा आग्रह राहणार बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्प अत्यंत महत्वाचा आहे एक पॉईंट बावन्न लाख हेक्टर सिंचन क्षमता आमचे संजय कुटेजी आणि संचेतीजी याचा सारखा त्या ठिकाणी पाठपुरावा करत असतात आणि म्हणून मला सांगताना आनंद वाटतो की आमच्या टप्प्यात हा प्रकल्प आलाय असं लक्षात आलं केंद्र सरकारने पैसे दिले आपण लगेच वर्षभरात तो कम्प्लीट करू शकतो आणि म्हणून आपण या वर्षी त्याला दोन हजार तीनशे नव्याण्णव कोटी रुपये दिले एका प्रकल्पाला त्यामुळे आता याचं काम आपण हे पूर्ण करू आणि या एका प्रकल्पामुळे बुलढाणा जिल्हा अनुशेषातनं अधिशेषात जाणार आहे आणि विदर्भाचाही अनुशेष हा दूर होणार